नमस्कार, आज आपण आलू मेथीची भाजी बनवतोय. नेहमी एकाच चवीची भाजी बनवण्यापेक्षा या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून बघा, खूप भारी लागतं. करायला तर सोपी आहेच, पण अगदी नेहमीच्याच साहित्यामध्ये तयार होते आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर प्लीज एक लाईक करा. तर त्यासाठी इथं मी एक कोवळी मेथीची जुडी घेतली होती, स्वच्छ निवडून अशी धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मेथीची पानं निवडून चिरूनसुद्धा घेऊ शकताय, पण मी शक्यतो मेथीची भाजी चिरत नाही, तर मी अशी पाने कोवळी कोवळी खुडून घेतलेली आहेत. त्याचबरोबर दोन बटाटे त्याची साल काढून मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. हे छोट्या लहान मिरच्या आहेत. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातल्या आणि याची खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची. फोडणी खमंग बसली की मग इथं एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घातला आणि कांदा आपल्याला हलका सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप असा लाल करायची गरज नाही. कांदा हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये चिरून घेतलेल्या बटाट्यांच्या फोडी घालायच्या आणि हाय फ्लेमवर एक ते दोन मिनटं कांद्याबरोबर ह्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या. एक दोन मिनटं हाय फ्लेमवर बटाटे कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये मीठ घालायचं, पण मीठ आपण फक्त आता बटाट्यांपुरतं घालणार आहे, बाकीचं मीठ आपण नंतर वापरणार आहोत. आता हे बटाट्यामध्ये मीठ घातल्यानंतर थोडा वेळ हे चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर बटाट्याला चार ते पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. अधेमध्ये बटाटे हलवून घ्या, म्हणजे भाजी अशी तळाला चिकटणार नाही. पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे बटाटे चांगले शिजले जातील. अजून दोन मिनटं बटाट्यांना चांगली वाफ बसली, एकदा मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो घातला आणि पुन्हा एकदा हाय फ्लेमवर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालं की झाकण ठेवायचं आणि बटाटे चांगले सत्तर ते ऐंशी टक्के इतके शिजवून घ्यायचे. तर अजून दोन ते तीन मिनिटांनी पाहू शकताय ब टोमॅटो चांगले शिजलेले आहेत. बटाटेसुद्धा जवळजवळ ऐंशी टक्के इतका शिजलेला आहे, अगदी थोडासा कसर बाकी आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी मध्ये जागा करून घेतली. आता याच्यावर मसाले घालूया. अगोदर जर मसाले घातले तर जळून जातील, त्यामुळे आत्ता मसाले घालायची. याच्यामध्ये घातला पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक छोटा चमचा धणा पावडर, एक छोटा चमचा किचन किंग मसाला आणि इथं मी थोडीशी बेडगी मिरची पावडर घालते आहे रंगासाठी. तिखटासाठी आपण हिरवी मिरची घातलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलं, बटाट्यांबरोबर चांगलं परतवून घेतलं. हे सर्व मसाले चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची आणि मेथीची भाजी प्रथम चांगली हलवून घ्यायची, कारण भाजी परतून झाली की ती अगदीच कमी होते, नंतर मग मीठ टाकायचं. भाजी चांगली परतून झाली. आता आपण भाजीला चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटांमध्येच ही भाजी व्यवस्थित अशी शिजली जाते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झाकण ठेवू शकताय आणि जर गरज भासली तर थोडंसं पाणीसुद्धा घालू शकताय. तर पाहू शकताय एक दोन ते तीन मिनिटांमध्येच ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. रंग पाहू शकताय हिरवागार जसाच्या तसा राहिलेला आहे. आणि बटाटे शिजलेत का पाहूयात. तर हे बघा, अगदी मस्त असा बटाटा शिजलेला आहे. भाजी तर अर्थात शिजतेच. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर अवश्य ट्राय करून बघा, खूप भारी होते. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.